तिचं नाव आहे एक साधू आणि चार शिष्य. ही गोष्ट मला मराठीच्या टीचरांनी सांगितली. एका आश्रमात साधू राहायचे, तर त्यांच्याकडे चार शिष्य शिकायला यायचे. ते शिष्य सगळे शिकायचे, मंत्र, श्लोक, धनुष्यबाण, तलवार सगळं. मग एका दिवशी त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. मग साधूंनी विचार केला की अरे, ह्यांचं शिक्षण तर पूर्ण झालंय, आता आपण ह्यांची परीक्षा घेऊया. मग साधूंनी बांबूच्या टोपल्या चौघी शिष्यांना दिल्या. आता बांबू कसा असतो, नेट सारखा, पाणी वाहून जाणार ना. आणि मग ते चौघी शिष्य गेले नदीवर पाणी भरून आणायला. पाणी भरायचे ते आणि पाणी वाहून जायचं, पाणी भरायचे, पाणी वाहून जायचं. असं करता करता दुपार झाली. मग जे तिघ शिष्य होते का, ते आश्रमात परत आले कंटाळून. पण जो एक शिष्य होता तो संध्याकाळपर्यंत पाणी भरत राहायचा. मग त्याच्या टोपलीत पाणी आलं आणि तो ते पाणी घेऊन आश्रमात आला. मग जे तिघ शिष्य होते ते बघायला लागले, आपल्या टोपलीत तर पाणी नाही आलं, ह्याच्या टोपलीत कस काय पाणी आलं? मग साधूंनी त्यांना सांगितलं की बांबूला जर जास्त वेळ पाण्यात ठेवलं तर तो फुगून जातो आणि त्याच्यात पाणी येतं. म्हणून त्या जो शिष्य होता ना चौथा, ज्याच्या टोपलीत पाणी आलं, म्हणून त्याच्या टोपलीत पाणी आलं असं सांगितलं. स्टोरी संपली. आणि स्टोरीचं मॉरल आहे, try, try but don't cry. Thank you.